पंचशील नगर रेल्वे गेट बंद होणार नाही आमदार सुधीर गाडगीळ नागरिकांसह केली कामाची पाहणी जुना बुधगाव रोडवरील गेट नंबर एकशे एकोणतीस वरील नवीन रेल्वे पुलाचे बांधकाम लवकरच सुरू होणार आहे त्यासाठी रेल्वे गेट बंद करणार नाही असे महारेलचे अधिकारी तसेच संबंधित ठेकेदार यांनी आमदार सुधीर गाडगीळ यांना माहिती दिली तसेच सध्या रेल्वे पुलाच्या पिलरचे काम सुरू होणार असून त्यासाठी रोड दुभाजो करून रस्त्याची वाहतूक सुरळीत केली जाणार असून सदर रस्ता डांबरीकरण करून वाहतूक सुरू केली जाईल असंही यावेळी सांगितलंय त्यामुळे नागरिकांची अजिबात गैरसोय होणार नाही वाहतुकीचा ताण येऊ नये याचीही काळजी घेतली जाईल असे आश्वासन आमदार सुधीर घाटगिळ यांनी दिली पंचशील परिसराकडे जाणाऱ्या रस्त्यावर रेल्वे नवा पूल उभा असणार असून त्यामुळे रेल्वे फाटक बंद होणार असल्याच्या चर्चा असल्याच्याही पार्श्वभूमीवर आमदार गाडगे यांनी भेट दिली नागरिकांसह नवीन रेल्वेच्या जागेची पाहणी केली चिंतामणी नगर पुलाचे काम रखडले असून त्यामुळे गैरसोय होत आहे या मार्गावर रेल्वे आल्यानंतर पंचशील नगर फाटक बंद केल्याने नागरिकांना बराच काळ तिष्ट्यात उभारावे लागते वाहतुकीची कोंडी होते वाहनधारकांची गैरसोय होत असल्याचे सांगितले त्यात आता नवीन पुलाच्या कामामुळे रेल्वे फाटक बंद झाल्यास प्रचंड गैरसोय होणार असल्याचं तेथील नागरिकांनी सांगितले आमदार सुधीर गाडगिळ यांनी या संपूर्ण मार्गाची पाहणी करून रेल्वे बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली प्रस्तावित नव्या पुलाच्या बांधकामाबाबत माहिती जाणून घेतली सध्या काम करत असताना वाहतूक कोंडी टाळण्यासाठी रस्त्याचे दुभाजक केले जातील वाहतुकीला कोणताही अडथळा न होता रेल्वे पुलाच्या पिलरचे काम सुरू होणार आहे पुलाचे काम पूर्ण झाल्यानंतर त्या रेल्वे गेटला अंडरपास होणार आहे त्यानंतर रेल्वे गेट बंद होणार आहे त्यामुळे नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही रेल्वे गेट बंद होणार ही माहिती चुकीची असल्याने नागरिकांनी त्यावर विश्वास ठेवू नये नागरिकांनी निश्चिंत राहावे असे आवाहन आमदार गाडगे यांनी दिले यावेळी माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी स्थायी समिती धीरज सूर्यवंशी माजी नगरसेवक संजय एमगर आयुब पटेल संदीप थोरात महारेल अधिकारी साई प्रताप तसेच ठेकेदार वैभव कलगुड आदी भागातील नागरिक व अधिकारी उपस्थित होते चिंतामणी नगर येथील रेल्वे पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करा असे रेल्वे अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांना आमदार गाडगीळ यांनी सांगितले त्यावर आम्हीही प्रयत्नशील असून जून अखेर रेल्वे पुलाची कामं पूर्ण होईल असं संबंधित ठेकेदार यांनी सांगितले अशी माहिती यावेळी आमदार सुधीर गाडगीळ यांनी दिली ुद्राव रस्ता येथे होणाऱ्या कुडाण पुलाच्या बाबत माहिती घेण्यासाठी मी आज साईट विजिट केली त्या ठिकाणी कौरगुर कस्टी कौरगुरचे धाजर होते त्या ठिकाणी पाणी केली असं त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की हा पूल पूर्ण पूर झाल्याशिवाय रेल्वे गेट कुठल्याही परिस्थितीत बंद होणार नाहीये आम्ही जे पिअर ह्या रस्त्यावर गेला आहे त्यासाठी आम्ही पर्यायी शेजारी रस्ता दादरी रस्ता करतोय हे कुठलाही त्रास लोकांना होऊ नये या दृष्टीने आम्ही हे योजना केलेली आहे आणि शंभर टक्के जेव्हा हा पूल पूर्ण होईल त्यावेळेला रेल्वे आणि पण आहे आहे माझी विनंती आहे की आपण कुठल्याही अफवेवर गैर विश्वास न ठेवता कुठलाही गैरसमज न करून घेता आपलं काम चालू ठेव धन्यवाद राजकारण समाजकारण कृषी आरोग्य क्रीडा उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका